Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
जनुना येथे वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू. PUSAD तालुक्यातील जनुना शेतशिवारात दिनांक 15 जून 2024 रोजीच्या सायंकाळी अंदाजे 5:30 वाजताच्या सुमारास अचानक विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला. यावेळी जनुना येथील शेतकरी संतोष नारायण वाडसे, वय अंदाजे 37, हे शेतात काम करत असताना त्यांच्या अंगावर वीज कोसळल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यावेळी या घटनेची माहिती गावातील नागरिकांना मिळताच नातेवाईकांनी आणि नागरिकांनी त्यांना तात्काळ PUSAD येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असता त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांच्या उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. पुन्हा त्यांना उपजिल्हा शासकीय रुग्णालय येथे दाखल केले. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदन झाल्यानंतर दिनांक 16 जून रोजी त्यांच्या प्रेत नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. जनुना येथील मयत संतोष वाडचे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे. या घटनेमुळे जनुना परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती PUSAD तहसील प्रशासनाला मिळताच त्यांनी रुग्णालयात जाऊन पंचनामा केला असून नायब तहसीलदार कदम व तलाठी यांनी अपघातग्रस्त कुटुंबाची भेट घेऊन तहसीलदार PUSAD यांना अहवाल सादर केला आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.